आपण बघतायत महाराष्ट्र ऑनलाईन व गुंजाळवाडी पठार येथील पस्तीस वर्षीय युवकाला घुलेवाडीच्या युवकांकडून बेदम मारहाण. सचिन हौशीराम आगलावे असं मारहाण झालेल्या युवकाचं नाव. पहाटे पाचच्या सुमारात वरुडी फाटा येथे घुलेवाडी येथील पाच ते सहा तरुणांकडून बेदम मारहाण. घुलेवाडी येथील युवकांकडून माझ्या व माझ्या कुटुंबियांना जीवितहानी, सचिन आगलावे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची आगलावे यांची मागणी.
रात्री झोपलेला असता रात्री तीन वाजता फोन आला त्यांचा की तुमची तुम्हाला भेटायचे म्हणून. त्यांनी नंतर पुन्हा पाच वाजता फोन केला, फाटीवरती बोलून घेतलं. फाटीवरती बोलून घेतल्यानंतर बाद थोडी चर्चा झाली. चर्चेनंतर त्यांनी डायरेक्ट रोड काढले आणि त्यांनी मारायला सुरुवात केली.
अं, किती वाजता तुम्हाला फोन आला?
एक सुरुवातीला तीन वाजता आला होता, नंतर पाच वाजता आला.
कोणी फोन केला तुम्हाला? काय नाव?
अं, एक पाहुणा होता, त्यांनी केला, अर्जुन कासार. त्यांच्या फोनवरतून दुसऱ्यांनी फोन केले होते.
तुम्ही अं, सातपाट्यावर
वरुडी फाट्यावर.
तिथे गेल्यानंतर किती जण होते?
पाच जण.
तुमच्या हातात काय होतं?
रॉड होते.
काय गेल्या गेल्या काय बोलले तुम्हाला?
ते काहीतरी त्यांच्या बहिणीचा प्रॉब्लेम होता, त्याच्या बातचीत करण्यासाठी बोलवलं होतं. नंतर हो केले, पण ते
गेल्यावर बातचीत केली बरोबर? किती वेळ बातचीत झाली?
एक पाच दहा मिनिटं.
पहिला गेल्यावर बोलले तुमच्याशी?
बोलले ना.
मग नंतर
काय त्यांनी पाहुण्याला मारलेलं होतं, फक्त गाडीचा एक फोटो घ्यावा, नंबर घ्यावा, त्यासाठी त्यांनी एक फोटो काढत होतो, त्याच्यावरून त्यांनी मारले.
किती फोटो काढले होते?
हो, गाडीचा नंबर.
आणि कोणत्या पाहुण्याला दिलेले ते?
एक अं, साडू एक.
किडनॅप केलं का त्याला?
हो, सोडवलं त्यांनी, आता किडनॅप केले.
किडनॅप केलं होतं.
हो.
हे गाव कोणतं त्यांचे कोण होतं?
हा,
हे गाव कोणतं होते?
गोलेवाडीची होते.
किती लागले तुम्हाला?
बरंच मारले.
हातपाय तुटले का?
हो.
काय आता काय मागणी तुमची बरं पोलीस प्रशासन?
काय आता काय नाही, आपल्याला न्याय भेटावा आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ते गुंडागिरी करतात, त्यांच्यावर कारवाई झाली.
किती मुलं आहेत?
पाच जण होते.
आता डॉक्टरांकडे तुम्ही गेलते का? काय बोलले डॉक्टर?
हो, जाऊन काय ना मारले आले, ॲडमिट.
तुमचं काय नाव आहे?
सचिन आगला.
हा,
सचिन अक्षरा आगला.
आणि तुमच्या साडूंचं काय नाव आहे? किडनॅप केलं होतं?
अर्जुन कासार.
राहुल गणपत राहुल राऊत आणि इतर चार जण.
काय कोण आहे मला आरोप करत नाव सांगा.
राहुल रामनाथ राऊत.
हा, राहणार?
घुलेवाडी.
बरं.
आणि इतर चार जण असे यांनी मारहाण केली. राहुल रामनाथ राऊत यांच्यापासून आम्हाला माझ्या जीवाला धोका आहे आणि माझे इतर पाहुणे यांना सुद्धा धोका आहे जीवाला. ते फोन करून धमकी देणार देतात आणि मारहाण करतात.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन अवसर मागळे.